नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या चॅनल तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो दोघा, माझ्यासोबत असा भाव असा आणि मी. तर आता मी चाललो तिवऱ्याक चाललो. तर आज असा तिवऱ्याची जत्रा. तर झाले 15 दिवस माका मित्रांना सांगलेलं आहे नाच की ये म्हणान, तर माझ्या लक्षात पण नाही होतं. त्याने माका सकाळीच परत फोन केल्यान की मी गावाक इलय, ये म्हणान संध्याकाळी. आत्ता परत फोन केल्यान की खंय रवलंस, ये लवकर. तर आत्ता आम्ही चाललो, दोघा पण चाललो, कारण रिटर्न पाठी येतलो 10-11च्या नंबरात पाठी येतलो. हे बघा थंडीची वगैरे सगळं तयारी केल्या. तर आता आम्ही जातो आणि आत्ता वाजले आहेत बरोबर 8 वाजले आहेत. तर चला तर आत्ताच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर आत्ता आम्ही चाललो माळावरनं चाललो, कारण परत तकडसून हायवेवरनं पूर्ण बोर्ड मारीत जाऊ लय लांब पडतला, माळावरनं थोडा जवळ पडता. आणि मित्र कोणा काय आता तुमका थंय गेल्यावर कळतच. आणि प्रत्येक वेळी म्हणजे मी जेव्हा जेव्हा तिवऱ्यात जाते त्या जास्त करून माझ्यासोबत सुमित असता. आणि आता सुमित असा मुंबई का, सुमित काय योग नाही गावात. सुमित बघला असता आपल्या जत्रेक पण नाही गेलेलो आमच्या उमरटच्या. आणि मधी नंतर येऊन गेलेलो सुट्टी भेटली तेव्हा, त्यामध्ये का आता काय योग्य मिळाला नाही. आणि हो आता मित्र येलो सकाळी येलो. चला तर जाऊया तिथे, नंतर मग परत भेटाय. मित्रांनो येलो मी आता मित्राच्या घराकडे आणि ह्या घरात तुमका माहितीच असाल कोणता आता मित्र आतमध्ये आहे. हे बघा, ह्या होती काय ती नाही रे तू बाजूवर शेड होती बारकी वाड्याची, ती काढल्या ना आणि हे पूर्ण JCB लावून साफ केलं आणि माड वगैरे लावल्या ना. ही बघा आपली BMW. हो येऊन जाऊन फोनवरच आ पासून देत. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही ओळखतच असताल आता मी कोणाकडे येईल तो. मी येईल अक्षय मस्करकडे. आता हा ते आज त्यांची जत्रा. आणि मेन म्हणजे मी येईल याचं कारण काय, तर अक्षय आपलं नवीन चॅनल काढता यूट्यूबचं.
हॅलो, खंय रे?
तर फोन लावला सुमितला लावला ना, आपले जुने व्हिडिओग्राफर, परत यूट्यूब आपले व्हिडिओग्राफर एडिटिंगवाले सगळे सुमित दळवी. तर आता त्याच्या मार्गदर्शनाखाली यांना नवीन चॅनल काढलं ना, तर माका बोललो की नवीन चॅनल काढू तर तू येच म्हणा, त्यासाठी मी आता येईल आहे. तर बघूया पहिली सुरुवात कशी करतात. तर ह्याच्या चॅनलची लिंक मी माझ्या चॅनलच्या खाली देतलो आहे, तर थंय जाऊन तुम्ही एका सबस्क्राईब वगैरे करा आणि मग जशी माका सपोर्ट करतास तसंच एका पण सपोर्ट करा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. आता चाललो आम्ही देवळात. अक्षय मस्कर सुसाडा आणि पूर्ण सो गारटो पडलो हा, थंडी हा.
मी तर स्वेटर वगैरे काय आणूक नाही. मी रस्त्यानं कधी गेलो ना, आज पहिल्यांदा रस्त्यानं जातोय. नाही तर गेल्या टायमाक एकदा इलं तेव्हा मी मस्तून आम्ही मळ्यातनं चलत गेलेलो. आता जातो रस्त्यान, कारण मी काय जास्त वेळ थांबणार नाही, मग म्हटलं गाडी घेऊनच जाऊया तिकडे. मग थैसूनच डायरेक्ट वाटेक लागा गावात. आणि आता वाजलेत बरोबर 9 वाजत दिले आहेत. साधारण 10, सव्वा 10, 10:30 तक थांबतले आणि वाटेक लागतले, जास्त वेळ थांबतले नाही. कारण मी येताना काय जेवण येऊक नाही होतंय, परत घराकडे जाऊन जेवणार. तर आत्ता आपण इलाव देवळात इलाव आणि ह्या जत्रेत बघा दुकानं वगैरे इली आहेत आणि लहान मुलांका खेळासाठी घसरगुंडी वगैरे सगळे आहेत. तर आत्ता आपण जाऊया देवळात. थंय जरा वाजप चालू आहे, थंय जरा बघूया, नंतर मग देवाचं दर्शन घेऊया. आता मित्रांनो आपण जाऊया देवाचं दर्शन घेऊ. बघा मित्रांनो, यांचे ओटी भरूचा कार्यक्रम चालू आता आहे. आणि हे रांगोळी बघा किती भारी काढली आहे, एकदम सुंदर मस्तच. हे बघा भांड्यांची वगैरे दुकानं इली आहेत, दुकानं पण भरपूर आहेत. हे चायनीजचा बाजूक खाजा आणि त्याचबरोबर ह्या साईडीक पण इकडे बघा, याकडे खेळणींची आणि आहेत हे मंचुरियन वगैरे आणि ही ह्या पण खेळण्याचाच, त्याचबरोबर हे चहा आणि बाजू खाज्याची वगैरे दुकानं. त्याचबरोबर आज नाट्यप्रयोग तो अमृतनाथ पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ म्हापण वेंगुर्ला, वेंगुर्ल्याचं नाटक असा.
आणि हे आता माझ्या मित्राचं पण दुकान आहे, ह्याचं नाव आहे गणेश. आणि बाजूकच माझ्या आजोबा आहेत, हे बावशेचे असत, चायचं दुकान आहे यांचं. आता वाजले बरोबर 10 वाजून 5 मिनटं झाली आणि आत्ता आम्ही इलाव घराकडे. थांबाक तर नाही आम्ही. आणि हे बघा, खात्याची पिशवी दिला ना अक्षयने, खात्याची पिशवी घेतला आणि वाटायला लागला. जेवलास का तुम्ही?
नाही.
तर आत्ता असा जेवचा. हे बघा, वाट बघतात ही ना.
जाऊ का पाय धुवून या, उठा.
चल रे भैया. हे बघा, आजीनाकडे जेवणाची तयारी पण केली आणि ताटा बिटा घेऊन ठेवली आहे. आता जेवण आज मासे आहेत. हे माशाचा आमटी, टिकला, टिकलाच केलास ना? हे एकच केल्याने करली हा करली भात आणि हे भाजलेले आहेत. हे पण करलीच हा. हा, आणि सगळीच करली होती. हे भाजली तुकडं पण तिचंच. ह्या भाकरी आणि चपाती. भाकरी आता भाजल्या ना काय? चपाती सकाळची होती. ठीक. तर आम्ही जत्रेका जास्त वेळ थांबला नाही, आम्ही इलाव लवकर. 10 वाजता 5 मिनिट, 10 वाजून 5 मिनटं झाले बरोबर बरोबर घराकडे पोचलो. शक्यतो म्हणजे मी थंय जाताना असं ठरवलं की 10 वाजता थंयसून निघायचा, पण 10 वाजा 5 मिनटं होती तेव्हाच मी वाटेक लागले 10 मिनटात घराकडे. तर माका पण जायचं उद्या कामाक आणि परत सुशीलला जायचं कॉलेजला, त्यामुळे थांबला नाही. आणि आत्ता आम्ही जेवक बसतो. तर आणि मी गेले म्हणजे एवढ्याच कारणासाठी गेलो की अक्षय माका बोललो होतो की येच म्हणता काय करून, मी म्हणता नवीन चॅनल काढतोय, माका व्हिडिओ करूचा. तर म्हणता माका समजत नाही काय करू काय काय नको म्हटलं जाऊया. आणि तो आता परत उद्या मुंबईत चाललो, परत काय भेट होणार नसती, गेलोय काय काही. चला, हेका ना टाइम टेबल काय नसता, कधी पण सुरू होता. हा एक नंबर मस्ती करूया. आता बघा, आता बघा, तो गप बसलेलो मगाशी, आपणच गेला आणि तो डायरेक्ट खेळायला लागला. तर मित्रांनो, आत्ता मी जोक बसलो आहे आणि तुम्ही पण यावा जोक. तर चला तर आत्ताचा व्हिडिओ आपण ह्या थांबवूया. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट तर नक्की सांगा. व्हिडिओ वाटल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत.